महाराष्ट्र शासन कामगार विभागामार्फत कामगारांना भांडी वाटप योजना सुरू करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने नंदुरबार येथे असंख्य कामगारांना याचा लाभ देण्यात येत आहे. परंतु ठेकेदाराच्या अनागोंदी कारभारामुळे बांधकाम कामगारांना त्याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. भांडी वाटप करणारा ठेकेदार कोणत्याही प्रकारचे नियोजन न करता कामगारांना बोलावून दिवसभर उभा करून ठेवत असल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे संतप्त कामगारांनी काल रस्ता रोको आंदोलन करून भांडे वाटप करणाऱ्या ठेकेदाराविरुद्ध घोषणा दिल्या. ठेकेदार हा नागरिकांना बोलून घेतो, परंतु भांडे वाटप न करता त्यांना माघारी पाठवतो, असे गेल्या कित्येक आठवड्यापासून सुरू असल्यामुळे आज संतप्त कामगारांनी रस्ता रोको आंदोलन करून भांडी वाटप करणाऱ्या ठेकेदारावर कारवाई करून भांडे वाटप इतर कोणाला देण्यात यावा अशी मागणी केली. यावेळी पोलिसांच्या हस्तक्षेपामुळे नागरिकांनी आंदोलन मागे घेतले. यामुळे ठेकेदाराच्या निष्काळजीपणाचा विषय समोर दिसून आला.
तुमचं काय म्हणणं आहे ते आपण
आपल्याला पेटी भांडे घे घेऊनच जाणार आपण.
सर उभे आहेत, सर उभे आहेत ना. चार वाजेचे आलेले आम्ही पहाटेचे.
विचारतो आम्ही.
नाही,
एकच जण बोला.
समोर काय सांगतात आणि जनताला असे करतात ते.
बरं, तुम्ही रस्ता मोकळा करा.
आणि त्यांना तुम्ही सांगा की जनतेचा अधिकार देऊ दे आज तू आम्हाला. भांड्यांसाठी आठ दिवसापासून फिरतोय.
साहेब, तुम्हाला वचन देतो, फक्त आम्हाला विनंती करून, फक्त आम्हाला विनंती करून आम्हाला फक्त आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
अरे दादा,
mahanews seven साठी प्रतिनिधी मिर्झा आफिक, नंदुरबार.
खुद को रखें चुस्त दुरुस्त, fit and fine Aeron fitness studio के साथ. नागपुर शहर का एकमात्र फिटनेस स्टूडियो, जहां पर highly experience male and female gym trainers द्वारा बेस्ट जिम ट्रेनिंग दी जाती है. एरॉन फिटनेस स्टूडियो में अत्याधुनिक छियालीस अलग अलग प्रकार के जिम इक्विपमेंट्स उपलब्ध. आप भी इस फिटनेस स्टूडियो में आकर अपनी बॉडी को शेप और कर्व में लाइए. एरॉन फिटनेस स्टूडियो सुबह साढ़े छह बजे से रात ग्यारह बजे तक ओपन रहता है. हमारा एड्रेस है plot number two thirty one, Pisad layout, near Maharashtra school, Jaripatka, Nagpur. हमें संपर्क करें seven two one nine eight eight nine one seven five पर.